मतदान संपताच जनतेकडे पाठ फिरवण्याची मोदी सरकारची सवय काही आजचीच नाही. गेली दहा वर्षे फक्त खोटं बोलून मते मागायची, मोठमोठी आश्वासने देऊन लोकांना भूल द्यायची आणि सामान्य माणसाला स्वप्न दाखवून फक्त गाजरं दाखवायची. दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीदरम्यान सुद्धा हे चित्र आपल्याला पाहायला मिळालं आहे. मतदान संपताच एन एच ए आय म्हणजेच नॅशनल हायवेज ऑथॉरिटी ऑफ इंडियाने तीन जूनपासून पाच टक्क्यांनी टोलवाढीचा निर्णय घेतला. गरजेपुरते गोड बोलणाऱ्या मोदी सरकारने गरज संपताच जनतेच्या खिशाला कात्री लावायला सुरुवात केली. निवडणुकीसाठी केलेला भरमसाठ खर्च भरून काढण्यासाठी जनतेवर लादलेल्या या टोल टॅक्समुळे पुन्हा आपले खिसे भरून काढता येईल हेच उद्दिष्ट या सरकारच्या मनात आहे. टोलवाढीचा हा निर्णय भारतीयांना भिकेला लावल्याशिवाय राहणार नाही आणि हा हुकुमशाहीचा झालेला आरंभ भारतीयांना संपवल्याशिवाय थांबणार नाही. या टोलवाढीच्या निर्णयाला आमचा निषेध आहे. जनतेच्या शोषण करणाऱ्या मोदी सरकारचा निषेध आहे.